नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. महाराष्ट्रामध्ये सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकींचा गदारोळ सुरू आहे. निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत आणि आपल्याकडे जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा मतदान न करण्याचे विषय, त्याची कारणं हे देखील समोर येतात. मग कोणीतरी कुठेतरी एक टूम सुरू होते, आमच्याकडचे रस्ते खराब आहेत, आम्ही मतदान करणार नाही, आमच्याकडे पाणी नियमितपणे येत नाही म्हणून आम्ही मतदान करणार नाही, आमच्याकडची वीज नियमितपणे येत नाही म्हणून आम्ही मतदान करणार नाही, किंवा मग काही कवी, लेखक, <coughs> नाट्यछटाकार असे समोर येतात आणि आपल्या कविता सादर करतात आणि त्या कविता ऐकता ऐकता मतदान करू नये अशी भावना मनामध्ये निर्माण व्हायला लागते. मागच्या वर्षी विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेला महाराष्ट्रातले एक तरुण तडफदार प्रतिभावंत कवी त्यांनी एक कविता त्या काळात सादर केलेली समाज माध्यमांवर आली होती. त्या कवितेमध्ये एका कुटुंबाचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. मग त्या कुटुंबातले जे आजी आजोबा आहेत त्यांनाही वाटतं मतदान फुकट गेलं, जे आई वडील आहेत त्यांनाही वाटतं मत वाया गेलं, त्या कुटुंबातले तरुण मुलगा मुलगी त्यांनाही वाटतं मत वाया गेलं, अशा अर्थाची ती कविता आहे. कविता ऐकता ऐकता मनात एक भावना येते की मग करूच नाही का मतदान, मत जर फुकट जात असेल तर. आणि मागच्या काही दिवसापूर्वी समाज माध्यमांवर आणखीन एक कविता ही ऐकायला मिळाली. कवी हे अत्यंत नामवंत, महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्थान एक श्रेष्ठ कवी म्हणून आहे. त्यांनी अत्यंत दर्जेदार कविता निर्माण केलेल्या आहेत, रचलेल्या आहेत. पण त्यांची ही जी कविता होती ही क्लिपिंग श्रोत्यांपुढे कविता सादर करत असतानाची क्लिपिंग आहे आणि मग ते एक एक कडव्यामध्ये वर्णन करतात आणि कडव्याच्या शेवटी सब घोडे बारा टक्के, म्हणजे प्रत्येक उमेदवार कसा नालायक आहे अशा अर्थाचं ते वाक्य प्रत्येक कडव्याच्या शेवटी उच्चारतात. श्रोत्यांच्या मनातल्या भावना त्यातनं व्यक्त होत आहेत आणि त्यामुळे श्रोते देखील फार चांगली कविता म्हणून टाळ्या वाजवताना त्या क्लिपिंगमध्ये दाखवलाय.
कवितेची गुंफण चांगली केलेली आहे, शब्दरचना चांगली केलेली आहे, शब्दात देखील अत्यंत चांगल्या प्रकारचे शब्द त्यांनी वापरलेले आहेत. पण शेवटी कवितेतनं जो अर्थ निघतो की सगळे उमेदवार नालायक आहेत आणि मनामध्ये भावना निर्माण होते, मग मतदान कशाला करायचं, मतदान कशाला करायचं अशी भावना निर्माण करणारी कविता ही कितीही उच्च दर्जाची असली तरी अशी जर भावना निर्माण करत असेल तर अशी कविता नसलेली बरी. या ठिकाणी मला एक नाटक आठवत आहे. मूळचं जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी पॅगमिलियन नावाचं जे त्यांचं नाटक आहे त्याच्यावर आधारित महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ साहित्यिक पु ल देशपांडे यांनी ती फुलराणी नावाची नावाचं एक नाटक केलेलं आहे. फार सुरेख नाटक आहे ते, अर्थपूर्ण नाटक आहे. त्याच्यामध्ये जहागीरदार नावाचे एक प्राध्यापक आहेत. भाषाशास्त्रावर त्यांचं प्रभुत्व आहे, भाषेवर त्यांची पकड आहे. त्यांना एक दिवस एक फुलं विकणारी, त्या मुलीचं नाव मंजुळा, फुलं विकणारी ही मंजुळा नावाची मुलगी भेटते आणि मग त्या मुलीला फुलराणी असं म्हटलेलं आहे. पण ती साधी आहे, शिक्षित नाही आहे, त्यामुळे भाषेचा तिचा दर्जा वगैरे सुद्धा काही फार अत्युच्च दर्जा वगैरे असं नाही आहे आणि त्यामुळे मग ती भाषेचा वापर अत्यंत अशुद्ध पद्धतीनं करते. हे जहागीरदार जे प्रोफेसर आहेत हे मात्र स्वाभि स्वार्थी आहेत, कोत्या मनाचे आहेत. त्यांना तिचा वापर राजदरबारी करायचा असतो म्हणून ते तिला प्रशिक्षण देऊन तिची भाषा सुधारत असतात. पण हे करताना ही जी मंजुळा नावाची फुल विक्री करणारी मुलगी आहे तिच्या लक्षात येतं हे किती छोट्या मनाचा माणूस आहे, कसा स्वार्थी माणूस आहे. आणि मग तिच्या तोंडी एक वाक्य आहे, तुमच्या या शुद्ध भाषेतून जर मनाचा कोतेपणाच व्यक्त होत असेल तर, अशी त्याच्या तोंडी एक वाक्य आहे. अत्यंत चांगल्या दर्जेदार कवितेतून मतदान न करण्याची भावना जर निर्माण होत असेल तर ही भावना निर्माण होऊ देता कामा नये. यातली गंमत अशी आहे की अशा सगळ्या भावना या लोकशाही प्रणालीला घातक आहेत. मतदान केलं पाहिजे, कारण आपल्याला the best उमेदवार कधीच मिळत नाही, the best उमेदवार कधी नसतोच, अवेलेबल बेस्ट असतो.
मग जे उमेदवार उभे आहेत त्यातला अवेलेबल बेस्ट कोण? आता प्रत्येकाचे निकष वेगळे असू शकतात, प्रत्येकाला अवेलेबल बेस्ट उमेदवार हा वेगळा वेगळा वाटू शकतो. पण मग मला जो अवेलेबल बेस्ट उमेदवार वाटतो त्याला मी मतदान केलं पाहिजे, कारण मी जर मतदान नाही केलं तर निवडणूक होणारच आहे, कोणीतरी निवडून येणारच आहे. मग मी जर मला जो अवेलेबल बेस्ट वाटतो त्याला मत नाही दिलं तर दुसऱ्या कोणाला जरी जो अवेलेबल बेस्ट वाटतो तो निवडून येऊ शकतो, कदाचित तो अवेलेबल वर्स्ट असू शकतो. मग मला जो अवेलेबल बेस्ट वाटतो तो जर निवडून नाही आला तर कसं चालेल? मला जो योग्य वाटतो तो आला पाहिजे, नाहीतर मला जो अयोग्य वाटतो त्याला मतं जास्त पडतील आणि तो निवडून येईल. त्यामुळे मतदान केलं पाहिजे. मतदानापासून परावृत्त होऊन चालणार नाही, कारण ही प्रक्रिया आहे, ही होणार आहे, मतदान होणार आहे, निकाल लागणार आहे आणि कोणीतरी निवडून येणार आहे. आणि याच्यात सगळ्यात दुर्दैवी भाग असा की हे असले विचार फक्त आमच्या बुद्धिवादी हिंदूंच्याच डोक्यात येतात. हिंदुत्वाला विरोध करणारे जे संप्रदाय आहे त्यांच्या डोक्यात हे असलं काही येत नाही. त्यांनी त्यांचा अवेलेबल बेस्ट उमेदवार ठरवलेला असतो, त्यांना सांगितलं जातं हा अवेलेबल बेस्ट उमेदवार आहे, आपल्या त्याला मतदान करायचं आणि ते करतात. आणि मग आपल्याला नको असलेले उमेदवार निवडून येतात, नको असलेली परिस्थिती निर्माण होते. आज न्यूयॉर्क आणि लंडनमध्ये कोण उमेदवार निवडून आलेत हे आपल्याला माहिती आहे, मेयर कोण झालेत हे आपल्याला माहिती आहे. तशी परिस्थिती आपल्याकडे येणार नाही ही काळजी देखील हिंदू मतदारांना घेण्याची आवश्यकता आहे. नंतर मग सरकार काय करताय हा प्रश्न विचारून चालणार नाही. त्यामुळे मतदान ही लोकशाही प्रक्रियेतली मतदार म्हणून आपली जबाबदारी आहे. योग्य जो आपल्याला उमेदवार वाटतो त्याला मत आपण दिलं पाहिजे. याविषयी आपल्याला काय वाटतं हे तिकडच्या त्या यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपल्याला जर ही मतं पटली असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.